तुम्ही कधी लक्ष दिलं आहे का? काही लोकांची अशी छाप असते की ते जिथे जातात लोक आपोआप त्यांच्याकडे ओढले जातात. ते काही स्पेशल एफर्ट्स करत नाहीत, पण त्यांच्या आसपास पॉझिटिव्ह वाईब असते. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की लोकांना आपल्याकडे attract कसं करायचं आणि त्यांच्या मनात आपली जागा कशी बनवायची. तर सगळ्यात पहिलं ना, नेहमी हसतमुख राहा. हसणं ही खूप सिम्पल पण मॅजिकल गोष्ट आहे. तुमचा नेहमी स्माइली फेस असला की समोरच्याला लगेच फील होतं की ही व्यक्ती खूप फ्रेंडली आहे. हसू म्हणजे ना एक प्रकारे मॅग्नेटच आहे, जे लोकांना तुमच्याकडे attract करतं. आता दुसरी गोष्ट, नेहमी eye contact ठेवा. लोकांशी बोलताना ना नेहमी डोळ्यात डोळे घालून बोला. यामुळे तुम्ही कॉन्फिडंट आहात हे लक्षात येतं आणि समोरच्याला इम्पॉर्टन्स देताय हे देखील कळतं. eye contact avoid केल्यामुळे डिस्टन्स तयार होतो, पण प्रॉपर eye contact trust वाढवतो. तिसरी गोष्ट, बॉडी लँग्वेज ओपन ठेवा. फोल्डेड हात, सिरियस चेहरा, कठोर आवाज हे सगळं लोकांना दूर नेतं. पण शांत बसणं, थोडं हसून बोलणं, गोड आवाजात बोलणं हे लोकांना खूप कम्फर्टेबल वाटतं. एकंदरीत पॉझिटिव्ह बॉडी लँग्वेज तुमची वाईब स्ट्रॉंग आणि अट्रॅक्टिव्ह बनवते. चौथा पॉईंट, लोकांना इम्पॉर्टन्स द्या. समोरच्याला वाटलं की हा मला सिरियसली घेतोय तर ते कायम तुमच्याकडे आकर्षित होतात. त्यांचं बोलणं मध्येच तोडू नका. त्यांच्या गोष्टींना व्हॅल्यू द्या. लोकांच्या सेल्फ रिस्पेक्टला जर तुम्ही महत्त्व दिलं तर ते कायम तुमच्याशी जोडलेले राहतील. तर बघा, smile, eye contact, open body language आणि लोकांना इम्पॉर्टन्स देणं, या 4 गोष्टी फक्त लोकांना attract करत नाहीत, तर त्यांच्या मनात आपली जागा देखील बनवतात. लक्षात ठेवा, लोकांना आपलंसं वाटणं हे एक मोठं अचिव्हमेंट आहे.